सो फायनली मंडळी, अशा प्रकारे मी ब्लाऊजची टोटल कटिंग केली. अस्तीन जे काही पार्ट असतात ते सर्व सर्व मेजरमेंट, एक एक इंचही कमी जास्त न करता सर्व मेजरमेंट घेतलं. जे जे मला आठवत होतं ते ते सगळं मी कट केलं आहे. सो आता वेळ न वाया घालवता चला करूया आपण ब्लाऊज शिवायला स्टार्ट. मंडळी, आधी मला मशीनमध्ये धागा कसा ओवायचा हेही माहिती नव्हतं आणि पायडल तर माझ्याच्याने फिरतही नव्हती. कंटिन्यू 3 दिवस मशीन घेतल्यानंतर मी पायडल फिरवली. सो त्याची प्रॅक्टिस केली आणि हे धागा कसा टाकायचा, बॉबिन केस कशी भरायची, त्या बॉबिन केस अटॅच केल्यानंतर ते त्याच्या खाली जो पॉईंट असतो मशीनच्या तिथं कसं तो लावायचा, हे सगळं मी माझ्या मुलीकडून शिकले आहे. सो हे तिने मला शिकवलेलं आहे. सो आता बघूया स्टिच करताना मला कुठला प्रॉब्लेम येतो का किंवा मी माझ्या मुलीची मदत घेते का.
आणि तसंही या आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की माझ्या मुलीला कॉल न करता मी हे ब्लाऊज कट केलं आहे आणि आता ते ब्लाऊज मी स्टिचही करणार आहे. सो बघूया तिची मदत मी घेणार आहे की विदाऊट मदत हे आता स्टिच करणार आहे, कारण कटिंग तर केली मी तिला कॉल न करता, बट आता स्टिचिंग जमणार आहे की नाही माहिती नाही. चला बघूया. तर सगळ्यात आधी स्टिच करायला घेतलं आहे मी पायपिंग पट्टी जे आपण कट केली होती क्रॉसमध्ये.
पुढे घे थोडं.
सो आता मी ते स्टिच करत आहे आणि ते पूर्ण स्टिच केल्यानंतर मग बाकीची प्रोसिजर आपण बघूया हळूहळू. मी स्टिच करायला घेतलेलं आहे आता कटोरी आणि साईड पट्टी, because कटोरी ही साईड पट्टीच्या वरती ठेवून स्टिच करायची असते. याच्यामध्ये बऱ्याच वेळा मिस्टेक झाली माझी सुरुवातीला, बट नंतर मी हळूहळू लक्षात घेतलं की कुठला भाग आधी वरती घ्यायचा, कारण दोन्ही साईडचे डिफरंट आहेत. सो नंतर मी त्याच्यानंतर स्टिच केलं आणि स्टिच केल्यानंतर तुम्ही बघतच आहात आता कटोरी आपल्याला व्यवस्थित स्टिच करायची आहे, म्हणून मी मेजरमेंटही घेतलं आहे. खाली घेतलं 1.5 इंच आणि त्याला क्रॉस केला आहे 2.5 इंच आणि आता ही शिवून घेणार आहे. म्हणजे ही शिवल्यानंतर बरोबर त्याला कटोरीचा एक आकार येणार आहे.
तर बघा मंडळी, किती छान कटोरीचा आकार आला आहे आणि साईड पट्टीही छान बसलेली आहे, म्हणजे फिनिशिंग दिसत आहे. आणि मी दुसरा भाग तसाच अटॅच करून घेतला, बट फरक फक्त एवढा आहे की साईड पट्टी खाली न घेता वरती घेतली आणि कटोरी खाली घेतली. त्याच्यानंतर मी दोन्ही भाग अपोजिट ठेवले त्याच्यावरती, कारण एक साईडचं मेजरमेंट घ्यायचं असतं 0.75 इंच किंवा अर्धा इंच.
सो ते मी घेतलं आहे आणि आता ते कट करत आहे. हे सगळ्या ट्रिक्स आणि टिप माझ्या मुलींनी मला सांगितलेलं आहे. सो त्याच प्रकारे मी फॉलो करत आहे, तिला न विचारता. माझ्या मला जे जे आठवते ते ते मी करत आहे. आता मी घेतली आहे क्रॉस पट्टी, सो ती मी ठेवली आहे आणि त्यालाही छान. आणि हो, स्टिचिंगही मी डबल डबल देत आहे, सिंगल न देता, आणि त्याच्यावरती फिनिशिंग पण देत आहे, तुम्ही बघतच आहात. सो आता थोडासा भाग तिथं उरलेला आहे, तो तुम्हाला दिसणारच आहे, बघा साईडला दिसत आहे. तर तो मी आता कट करून घेणार आहे, कारण फिनिशिंगही असणं खूप गरजेचंच आहे, फक्त शिवून चालत नाही, तर ते व्यवस्थित दिसायलाही हवं. त्याही टिप्स माझ्या मुलींनी मला दिलेल्या आहेत. तर तुम्ही बघतच आहात कुठं तुम्हाला धागा वगैरे दिसत नाही किंवा डबल डबल काढलेले दिसत नाही. सो मागून आणि पुढून बघा तुम्ही किती छान आलेला आहे. आणि असाच भाग मी दुसरा तयार करून घेतला आहे, तुम्हाला दिसतच आहे. बट आता मी दोघांचंही मेजरमेंट बघणार आहे. तर ह्या आहेत दोन हुक पट्टी आणि काच पट्टी. तर एक आहे 2 इंचाची आणि एक आहे 3 इंचाची. लांबी मी थोडी त्याच्या अकॉर्डिंग मोठीच घेतलेली आहे, पण दोन्ही खूप छान आल्या बघा, तुम्हाला दिसतच आहे, कारण मी स्टिच करून घेतलेलं आहे. दोघींची फिनिशिंग बघा किती छान आलेली आहे. त्याच्यानंतर घेतला आहे मी त्याच्या बॅक साईड ब्लाऊजची आणि त्याला ऑलरेडी मी कटिंगच्या टायमाला टक्स मारून घेतले होते. सो आता तिथं मी निशाण केलं आहे आणि ते टक्स बघा मी तुमच्यासमोरच शिवून घेत आहे. आणि हे पण 2 वेळा मी स्टिच केलं आहे, तुम्ही फिनिशिंग बघतच आहात. आणि दोघांनाही मी तसंच शिवून घेतलेलं आहे. तुमच्यासमोर एक शिवल्यानंतर आज दुसरा मी शिवून ठेवलेला होता. आणि यांचं माप आता बघायचं आहे मला, टक्स मारल्यानंतर दोन्ही अमोरासमोर घेऊन ते व्यवस्थित आहे की नाही हे बघायचं आहे. हे बघितल्यानंतर त्यांचं थोडंसं कट करायचं आहे, कारण त्याची दोघांची लेवल व्यवस्थित आली पाहिजे दोन्ही तोंडं अमोरासमोर केल्यानंतर. आता त्यानंतर लावायचं आहे त्याला बॅक पट्टी, बॅक साईडची पट्टी बघतच आहात तुम्ही. आणि हो, तिथं थोडं कम पडलं होतं तर लगेच मी तिथं स्टिच केला आणि थोडासा कपडा घेतला, याला म्हणतात जुगाड. सो टेलरिंगमध्ये हा जुगाडही असतो, आपल्याला कळत नाही. बघा ही पण छान मी स्टिच केली आहे, नंतर त्याला तुरपाई करावं लागते मागून. सो आता दोन्ही भाग तुम्हाला दिसत आहेत. तर आता हे दोन्ही म्हणजे समोरचा आणि मागचा दोन्ही भाग मी आता स्टिच करून घेत आहे शोल्डरमध्ये. आधी मी व्यवस्थित ते बघून घेतलं आणि आता शोल्डर मी स्टिच करत आहे दोघांचेही. बघा शोल्डरही माझे स्टिच करून झालेले आहेत, तुम्ही बघणारच आहात किती छान दिसत आहे बघा. शोल्डर स्टिच केल्यानंतर मी दोन्ही शोल्डर अमोरासमोर घेतले आणि त्याला एकत्र करून बघितले. नंतर कटोरीचे जे हाफ सर्कल येतात म्हणजे आपल्या नेकचे समोरच्या गडाचेही एकत्र करून बघितले, दोन्ही सेम आहेत. आणि खालचा भागही मी एकत्र करून बघितला, कुठे वर खाली झालेला नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे. नंतर घेतली मी पायपिंग करायला. सो तुम्ही बघतच आहात आता मी पायपिंग करत आहे. खरंच सांगते खूप हार्ड कपडा आहे, कारण शर्टचा असल्यामुळे मला खूप हार्ड जात आहे, पण काय करणार, चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला आपण लावू शकत नाही. सो म्हणून घरातलाच मी कपडा घेतला आणि हा जुगाड करत आहे प्रॅक्टिसचा. सो माझं तेही स्टिच करून झालेलं आहे. तर आता थोड्याच वेळात मी त्याला आता पायपिंग करणार आहे. आणि हो, पायपिंग करायच्या आधी माझ्या मुलीने सांगितलं होतं की त्याला कट करायचं. सो मी त्याला छोटे छोटे कट्स देत आहे, म्हणजे पायपिंगच्या वेळेस त्रास होत नाही आणि आपली पायपिंग जी आहे ती छान येते. सो मी ते हळूहळू करत आहे, कारण कपडा मी आधीच सांगितला तुम्हाला रफ आहे, तो शर्टचा आहे. सो माझी पायपिंगही करून झाली आहे आणि खरंच सांगते खूप छान पायपिंग आली.
कुठेही अशी बाहेर निघाली नाही किंवा काही नाही, कारण मी माझ्या मुलीचे प्रत्येक टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करते. बघा तुम्ही किती छान दिसत आहे. सो आता वेळ आली आहे ती बाही अटॅच करायची. सो आता तीही मी करणार आहे, पण त्याआधी दोन्ही भाग लेवलचे करून घ्यायचे आहेत. दोन्ही भाग लेवल केल्यानंतर कुठं कमी जास्त असेल तर ते कट करायचं आहे. तेही मी ट्रिक्स फॉलो करत आहे, कारण त्याच्यानंतर ती बाही व्यवस्थित
व्यवस्थित अटॅच करता येते, म्हणजे शिलाई करताना कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. सो ते आता झालं आहे माझं करून. तर ही घेतली आहे मी अस्तीन आणि खरंच सांगते, मी माझ्या मुलीला एक वेळा फोन केला होता, कारण जेव्हा मला हे फिशकट द्यायचा असतो तेव्हा मी तो तिला दाखवतो, कारण माझ्या सगळे हे नवीन आहे. फिशकट दिल्यानंतर मी तिथे एक छोटासा कट दिला, कारण लक्षात राहायला हवं की फिशकट कोण्या साईडने लावायचा आहे. सो तेही माझ्या मुलीने सांगितलं होतं मला. त्याच्यानंतर मी अर्धा इंच एका अस्तींचा जो भाग आहे तो घेतला आणि अर्धा इंच पट्टीची मी आता त्याला स्टिच करत आहे. ती स्टिच झाल्यानंतर परत त्याच पट्टीला फोल्ड मारणार आहे मी 2 इंचाची. सो असे 2.5 इंच मी त्या अस्तींचे त्याच्यामध्ये इन्वॉल्व केले आहेत, तुम्ही बघतच आहात. आणि हे पण माझ्या मुलींनीच सांगितलेलं आहे. सो मी ते सगळं लक्षात करत आहे. म्हणजे मी पूर्ण स्टिचिंगमध्ये, म्हणजे कटिंगच्या वेळेस तिला फोन केला नाही, पण स्टिचिंगमध्ये एक वेळा तिला फक्त फिश कट दाखवण्यासाठी फोन केला होता की हे जे मी फिश कटचा शेप दिला आहे हा व्यवस्थित आहे की नाही बघ. आणि सतत मी माझी मुलगी माझी मुलगी म्हणत आहे, तर ती मला टीच करते, ती माझी टीचर आहे. सो <laughs> कन्फ्यूज होऊ नका. ओके, हे झालं आहे माझं बाही कंप्लीट असतील. तर आता मी त्याला ती अटॅच करत आहे आणि ती पण पूर्ण न करता तिला मी कट दिला होता पॉईंटमध्ये. तर जो फिश कट आहे तो मी समोर घेतला आहे फ्रंट साईड, आणि हाफ सर्कलच घेणार आहे, म्हणजे हाफ बाही आधी मी कंप्लीट करणार आहे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावरचा भाग घेणार आहे, म्हणजे जेणेकरून मला बाही लावताना सरळ जाणार. हेही माझ्या मुलीनेच सांगितलं मला. सो मी तिच्या स्टिक फॉलो करत आहे आणि त्याच्यामुळे खरं सांगते खूप सहज मला हे सोपं जात आहे. पण लिटरली माझी मशीन सारखा सारखा धागा तोडत होती आणि मी खूप इरिटेट झाले होते. त्यात मध्येच बॉबिन संपून जायची, सो ते बॉबिनही भरावं लागत होतं मला. बट ठीक आहे, ब्लाऊज स्टिच करायचं म्हटलं तर थोडे प्रॉब्लेम येणारच आणि मी बिगनर आहे तर त्याच्यामुळे. आणि बाही पण माझी स्टिच करून झाली आहे, तुम्ही बघतच आहात. बघा किती छान बाही स्टिच केली मी. सो खूप मी हॅपी आहे. तुमच्यासमोर हे सगळं मी शेअर करत आहे तुमच्यासोबत आणि तुमच्यासमोर हे ब्लाऊज मी स्टिच केलं आहे. सो बघा आता फक्त द्यायचं आहे ती फक्त फिटिंग. सो आता मी ते फिटिंगही देत आहे त्याला, बट आधी मी त्याच्यावरती थोडंसं खूण करून घेणार आहे चॉकनी की फिटिंग एक्झॅक्टली कशी करायची ते मी करून घेतलं आणि तुमच्यासमोर आता या ब्लाऊजला मी देणार आहे फिटिंग. ओके, कारण हे ब्लाऊज आहे माझ्या आईचं, तो कारण स्वतःचंच ब्लाऊज किती शिवणार, त्यासाठी मी आईच्याच बापाचा एक ब्लाऊज घेतलं होतं आणि त्याचं माझ्या मुलीकडून माप काढून घेतलं. कसं काढायचं तेही मी तुम्हाला सांगितलं आहे की मी ते शिकली तिच्याकडून. सो आता माझं हे पण झालं आहे करून. बघा किती छान दिसत आहे सगळं, खरंच खूप बरं वाटत आहे.
आणि हो, मी एक एक वेळा शिलाई न देता दोन दोन वेळा शिलाई दिली. जिथं प्रेस टिप हवी आहे तिथं प्रेस टिपही दिली, कारण एक एक भाग मी ऑलरेडी करून घेतला होता. व्हिडिओ जास्त लॉंग व्हायला नको म्हणून. बघा किती छान दिसत आहे ब्लाऊज. हे मी उलटं केलेलं आहे, आता तुम्हाला सरळ करून दाखवते. आणि हो, प्लीज कमेंट करून नक्की सांगा हा स्टिचिंगचा ब्लॉग तुम्हाला आवडला की नाही. ओके, आवडला तर प्लीज नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा कटोरी किती छान आली आहे. आणि मेन ब्लाऊज म्हणजे हे कटोरीवरती डिपेंड असते, समोरचा गळा, कटोरी, पायपिंग. सो त्याच्यामुळे माझ्या मुलीचं माप परफेक्ट आहे, परफेक्ट काढून गेले 15 वर्ष ती त्या फील्डमध्ये काम करत आहे, त्याच्यामुळे तिच्या हातचं ब्लाऊज कुठलं फेल जात नाही. आणि ती जेव्हाही मला सांगते करायला तेव्हा मी हे करते. तुम्हाला खूप छान वाटलं आहे सगळं करताना. आणि तुम्हाला हा ब्लॉग बघताना आवडला की नाही ते सांगा कमेंट करून. मला तर खूप मजा आली हा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करताना. आणि चॅनल आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जो नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येणार. हो, खरंच खूप बरं वाटत आहे जेव्हा आपण काही करतो आणि ते सक्सेस होते. सो मंडळी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.